बाळा, तुझ्या आयुष्यात आजपर्यंत जे काही वाईट घडायचे होते, जे काही अपयश तुला यायचे होते ते येऊन गेलेले आहे. आता तुझ्या जीवनाचा नवीन अध्याय सुरू होत आहे. त्या अध्यायासाठी तू आता तयार राहा. होय बाळा, तुझ्या जीवनाचा नवीन अध्याय सुरू होत आहे. त्यामुळे आता असे दुःखी राहणे तुम्ही सोडून द्या. असे उदास तुम्ही राहू नका. बाळा, आम्ही जाणतो तुम्ही खूप उदास आहात, खूप दुःखी आहात. तुमच्यासोबत जे काही घडत आहे, ज्या घटना तुमच्यासोबत तुमच्या अवतीभोवती घडत आहेत, त्या घटनांमुळे तुम्ही खूप दुःखी, खूप उदास झालेला आहात. त्या सर्व गोष्टींनी तुमचे मन खूप दुखावलेले आहे. बाळा, तुला असे नेहमी वाटत असते की आता काहीच शिल्लक राहिलेले नाही, सर्व काही संपलेले आहे असे तुम्हाला सध्या वाटत आहे. तुमचे मन पूर्णपणे खचलेले आहे. तुमच्या मनाने पूर्णपणे हार मानलेली आहे. पण बाळा, तुझी परिस्थिती कशी का असेना, पण तुम्ही कधीच हार मानू नका. स्वतःला कधीच एकटे समजू नका. जिथे सर्व काही संपल्यासारखे वाटत असते तेथूनच तर खरी सुरुवात होत असते. काळ्याकुट्ट अंधारानंतर प्रकाश हा येत असतो. त्यामुळे कधीच काहीच संपत नसते. त्यामुळे तुम्ही देखील कधीच हार मानू नका. स्वतःवर आणि आमच्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा. तुमची ही वेळ ही नक्कीच बदलणार. प्रकाशाची दिव्य किरण तुमच्या जीवनातील या काळोख्या अंधाराला नक्कीच मिटवणार. पूर्ण विश्वास ठेवा. बाळांनो, तुमचा हा विश्वासच तुमच्या जीवनात अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करत असतो. त्यामुळे परिस्थिती कशी का असेना, कधीच हार मानू नका, खचून जाऊ नका. पूर्ण विश्वास ठेवा, सर्व काही चांगलेच होणार.
बाळा, आम्ही जाणतो तुझे जीवन सुखमय बनवण्यासाठी, यशस्वी बनवण्यासाठी तुम्ही आजपर्यंत खूप प्रयत्न केलेले आहेत. तुम्ही तुमची सर्व कर्तव्ये, तुमच्या सर्व जबाबदाऱ्या या तुम्ही खूप प्रामाणिकपणे पार पाडलेले आहेत आणि आजही पार पाडत आहात. तुम्ही आजपर्यंत खूप धडपड केलेली आहे, खूप मेहनत केलेली आहे, पण तरी देखील तुमच्या मनासारखे यश तुम्हाला मिळालेले नाही आणि या कारणानेच तुम्ही हार मानलेली आहे. तुम्ही आता पूर्णपणे थकून गेलेला आहात. पण बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, प्रत्येक संधीला वेळ लागतो. फुलाला उमलण्यासाठीही रात्र पार करावी लागत असते. दुःखाचे सावट आले, अपयश आले, मनासारखे झाले नाही म्हणून सर्व काही कधीच संपत नसते. हे जीवन संपत नसते. जिथे सर्व संपल्यासारखे वाटत असते तेथूनच तर खरा जीवनाचा नवीन अध्याय सुरू होत असतो. आणि बाळा, आता हा अध्याय तुझ्या जीवनामध्ये सुरू होत आहे. होय बाळा, जी तुझ्या जीवनातील काळोखी रात्र होती ती आता मिटत आहे. एक प्रकाशाची दिव्य किरण तुझ्या आयुष्यावर पडत आहे. तुझ्या जीवनाचा नवीन अध्याय सुरू होत आहे. त्या अध्यायासाठी तू आता तयार राहा. तुझ्या जीवनाचा हा नवीन अध्याय तुझ्या आयुष्याला खूप सुखमय, खूप तेजोमय बनवून टाकणार आहे. त्यामुळे आता दुःखी होऊ नकोस. आजपर्यंत एवढा संयम तू ठेवलेला आहेस, आणखीन थोडा संयम ठेव. सर्व काही तुझे चांगलेच होणार आहे. तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, जेव्हा कधी तुमचे मन हार मानत असते, तुम्हाला निराशेच्या दरीमध्ये खेचून नेत असते, तेव्हा तुम्ही तुमच्या पूर्ण शक्तीने, पूर्ण विश्वासाने तुम्ही जागे व्हा, भानावर या आणि माझेही सर्व चांगलेच होणार आहे, माझेही चांगले दिवस लवकरच येणार आहेत.
या सकारात्मक विचारांनी स्वतःच स्वतःच्या मनाला ठणकावून सांगा. स्वतःतील सकारात्मक शक्तीला तुम्ही जागे करा. मग बघा चमत्कार. तुमचे ते हरलेले मन पुन्हा ॲक्टिव्ह होऊन जाईल. पुन्हा नव्याने प्रयत्न करण्यासाठी त्याला बळ मिळेल. बाळांनो, कितीही संकटे आली तरी दिवस हे बदलतच असतात. कितीही काळोख्या रात्री आल्या तरी सूर्य हा उगवतच असतो. मग तुमचे दिवस का बदलणार नाहीत? बदल हा निसर्गाचा नियमच आहे. मग तुमचे आयुष्य तसेच रोजसारखेच कसे काय राहणार आहे? तुमचे दिवस देखील नक्कीच बदलणार. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचे दिवस तेव्हाच बदलणार जेव्हा तुम्ही तुमच्या मनाला हरू देणार नाही, जेव्हा तुम्ही वाईट नकारात्मक विचार करणार नाही, तेव्हाच तुमचे दिवस हे बदलणार आहेत, हे लक्षात ठेवा. बाळा, तुला नेहमी वाटत असते की आम्ही तुझ्यासाठी काहीही करत नाही, आम्ही फक्त शांतच बसलेलो आहोत, आम्ही फक्त पाहतच बसलेलो आहोत. पण बाळा, असे मुळीच नाही. प्रत्येक क्षणाला आमचे तुझ्याकडे बारीक लक्ष आहे. तुझ्या डोळ्यातून निघणाऱ्या त्या प्रत्येक अश्रूच्या थेंबांना आम्ही पाहत असतो, आम्ही मोजत असतो. तुझे प्रत्येक प्रामाणिक प्रयत्न आम्ही पाहत असतो. तुम्ही किती निष्ठेने, किती प्रामाणिकपणे मेहनत करत आहात हे आम्ही पाहत असतो. आणि तुझ्या या प्रत्येक प्रयत्नाला जे बळ मिळत असते ते आम्हीच तुला देत असतो. तुझे मन ज्यावेळेस हार मानत असते त्यावेळेस तुला जी उमेद मिळत असते ती उमेद, तो संदेश आम्ही तुझ्यापर्यंत कोणत्या ना कोणत्या माध्यमातून पोहोचवतच असतो. आणि तुला आम्ही सांगत असतो की हार मानू नकोस, तू एकटा नाहीस, आम्ही नेहमी तुझ्यासोबत आहोत, हे आम्ही तुला सुचवत असतो, तुला धीर देत असतो. त्यामुळे आमच्यावर कधीच अविश्वास दाखवू नकोस. आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. तू फक्त दररोज मनापासून आमचे नाव घेत राहा.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth असे रोज म्हणत राहा. मग बघ तुझे झोपलेले भाग्य कसे जागे होते, तुझे नशीब कसे चमकते ते. बाळांनो, जेव्हा तुम्ही हार मानता तेव्हा तुमचे मन तुमचे शत्रू बनत असते, ते तुम्हाला भडकवत राहते. पण जेव्हा तुम्ही म्हणता की मी पुन्हा प्रयत्न करेन, मी पुन्हा उठेन, तेव्हा तिथे आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहत असतो, हे लक्षात ठेवा. प्रत्येक संकटाच्या पलीकडे प्रकाश हा असतोच. फक्त आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. आमचे नाव नेहमी तुम्ही घेत राहा. तुझे प्रत्येक पाऊल आमचे आशीर्वाद घेऊन टाकत जा. मग तुझ्या कोणत्याही कामामध्ये अडथळा येणार नाही. तुमचे प्रत्येक अपयश तुम्हाला काहीतरी शिकवत असते, काहीतरी तुम्हाला धडा देत असते. त्यामुळे घाबरू नका. आम्ही तुला नेहमी मार्ग दाखवत राहू. बाळांनो, इतरांना नेहमी मदत करत राहा. इतरांच्या वेदनांनाही तुम्ही समजून घ्या. तिथेही माझेच रूप आहे. त्यांना जर तुम्ही मदत कराल तर आमचा आशीर्वाद तुमच्यावर निरंतर बरसत राहील. बाळांनो, शेवटी आता एकच सांगतो, ज्यावेळेस तुम्ही हारता तेव्हा आम्हीही हारत असतो आणि जेव्हा तुम्ही धिटाने उभे राहता तेव्हा आम्हीही जिंकत असतो. आता तुम्हीच ठरवा, तुम्हाला हार मानायची आहे का धिटाने उभे राहायचे आहे ते. घाबरू नकोस, पूर्ण विश्वासाने पुढे पुढे चालत राहा. तुला योग्य तो मार्ग नक्कीच मिळणार. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबत आहे. काळजी करू नकोस, तुझे सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका.
कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.